ओके <laughs> <laughs> रोल। रोल। चला सर। रोल रोल। सर। सर। पार सर। पार सर काल मी आनंद दिगे साहेबांच्या मृत्यू संदर्भामध्ये जे वक्तव्य केलं त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात पडले मुळामध्ये मी काल जे काही बोललो ते हे बोललो की आनंद दिगे साहेबांचं डिस्चार्ज होत असताना काही काळ काही तास दोन तासांचं डिस्चार्ज होताना किंवा घेत असताना त्यापूर्वी त्यांचा अचानक हार्ट अटॅकने मृत्यू कसा झाला आणि माझी शंका जी होती किंवा था त्या ठाणेकरांची जी शंका आहे ती त्याची असलेल्या शिवसैनिकांची जी शंका आहे त्यावर मी प्रश्नचिन्ह निर्माण केले होते परंतु काही लोकांनी त्याचा वेगळा अर्थ घेऊन कुठेतरी ती लिंक जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे एक तुम्हाला स्पष्टपणे सांगतो दिघे साहेबांवर माननीय शिवसेना प्रमुखाचं आतोनात प्रेम होतं मी काही गोष्टीला साक्षी आहे मातोश्रीवर आम्ही संभाजीनगरच्या दंगलीच्या संदर्भामध्ये अनेक वेळा मातोश्रीवर जायचो त्यावेळेला आनंद दिगे साहेबांचा आणि शिवसेना प्रमुखाचा संवाद आम्ही पाहिलेला आहे दिगे साहेब ज्यांच्या डोळ्यामध्ये आग होते ज्यांनी एखादी नजर जरी कुणावर टाकली तर समोरचा थरथर कापायला लागायचा त्या दिगे साहेबांना कधीही मी शिवसेना प्रमुखासमोर नजर वर करून बोलताना पाहिलेलं नाही नेहमी खाल खाली मान नम्रतेने इवन शिवसेना प्रमुखाचा जरी प्रोग्राम असला तरी त्यांच्या बाजूला कधीही खुर्चीवर बसण्याचा सुद्धा साधा प्रयत्न दिगे साहेबांनी केला नाही हा आदर दिगे साहेबांनी शिवसेना प्रमुखाबद्दल दाखवला होता आणि तो त्या हयात त्यांनी जपलाही होता मग काय झालं दिघे साहेबांकडे दिघे साहेब जेव्हा नगरसेवकाची निवडणूक असो जिल्हा परिषदेची निवडणूक असो आमदारकीची निवडणूक असो खासदारकीची निवडणूक असो यादी घेऊन शिवसेना प्रमुखाकडे गेले तर शिवसेना प्रमुख न वाचता दिघेची आनंदची यादी आहे ना ती फायनल म्हणून ते द्यायचे हा विश्वास शिवसेना प्रमुखांचा सा दिघे साहेबांवर होता मग याचीच काहीतरी खुन्नस की दिगे साहेबांचं वर्चस्व वाढतंय दिगे साहेब किंग होत आहेत दिगे साहेबांच्या हातात शिवसेना प्रमुखांनी सर्व काही दिलेलं आहे मग त्यांना छाटण्याचे प्रयत्न त्यावेळेपासून सुरू झाले होते सर्वांना आठवत असेल ठाण्यामध्ये एका नगरसेवकांनी गद्दारी केली खोपकर प्रकरण हे सर्वांच्या लक्षात आहे सर्व आम नगरसेवकाला घेऊन ते शिवसेना प्रमुखाकडे जाऊन राजीनामा सुद्धा त्यांनी दिला होता सर्व नगरसेवकांचा आणि त्याच्यानंतर काही दिवसातच वीर सावरकर सभागृहात दादरच्या समोर जे महापौर बंगल्याच्या बाजूला आहे त्यामध्ये महाराष्ट्रव्यापी पदाधिकारचा मेळावा होता आणि त्या मेळाव्यामध्ये ज्यांनी गद्दारी करायला लावली होती तो नेता अनुपस्थित होता आणि दिगे साहेब त्याला शोधत होते त्याच्याबरोबर भांडूपचा आपला थापा सुद्धा बरोबर होता साहेब खाली स्टेजच्या खालीच होते तो नेता अनेक महिने ना ठाण्यात दिसला ना महाराष्ट्रात होता हे हे त्यापासून जो झालेला जो घटनाक्रम आहे मग आणखीन चाल खेळायला सुरुवात केली दिगे साहेबांना धुळ्याचा संपर्क प्रमुख करायचा प्रयत्न केला परंतु ते त्यांनी स्वीकारलं नाही ते म्हणलं मी जाणार नाही ठाण्यातले सर्व शिवसैनिक चिडले होते आणि त्या चिडल्यानंतर त्यांची बातमी जेव्हा शिवसेना प्रमुखाला कळाली शिवसेना प्रमुखाने सांगितलं धुळ्याला ना जायचं नाही तू ठाणा सांभाळ हे ते शिवसेना प्रमुखाचं आनंद दिगे साहेबांचं नातं होतं एखादा माणूस संघटनेमध्ये जेव्हा मास्क लिडर व्हायला जातो त्या टायमाला त्याला कट करण्याचं का कट कारस्थान ज्या लोकांनी केलं त्यांच्या खालच्या लोकांनी त्यांच्यावर माझा आक्षेप आहे राज ठाकरे का गेले कुणामुळे गेले नारायण राणे कुणामुळे गेले कारण काय छगन भुजबळ कुणामुळे गेले कारण काय याचं खर तर सगळ्या सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की हे लोक कोणत्या कोणाच्या सांगण्यावरून पक्षाच्या बाहेर गेलेत आजही या सर्व नेत्यांनी शिवसेना प्रमुखाच्या विरोधात एक शब्दही एक ब्रश सुद्धा काढलेलं नाही हे त्यांचं महत्व होतं त्यांचं मोठेपण होत म्हणून हे कट कारस्थान करणाऱ्या लोकांनीच आनंद दिगेचा खून केला असावा किंवा त्यांना मारला असावं हा माझा आजही ठाम आरोप आहे शिवसेना प्रमुखाबरोबर त्यांची असलेली जवळकी शिवसेना प्रमुख आनंद दिघे साहेबांचं ऐकत आहेत आणि मग आपल्या नेतृत्वाला उद्या भविष्यामध्ये कधीतरी धोका होऊ शकतो अरे ज्या आनंद दिघे साहेबांनी जिल्हा प्रमुखाच्या वर एकही पद घेतलं नाही अनेक वेळेला त्यांना सांगण्यात आलं अरे तू विधानसभेत जा तू लोकसभेत जा ते म्हणे नाही मी एक समाजसेवक आहे तुमच्या आशीर्वादाने शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादाने शिवसेनेक म्हणून काम करतोय मला त्याच्यात आनंद आहे मला सत्तेचं कोणतंही पद नको म्हणणारा नेता हे दिगे साहेब होते आणि मग जर शिवसेना प्रमुख त्यांच्या वेगळं होतं एखाद्याला ताबडतोब कुठेही उचलून त्यांनी कोणत्याही पदावर बसवण्याची ताकद त्या शिवसेना प्रमुखामध्ये होते आणि जर आनंद दिगेला जर एखाद्या मोठ्या याच्यावर जर आणून बसवलं तर मग आपली गोची होईल हे ज्या ल नेत्यांच्या लक्षात आलं होतं त्यांनी साहेबाचा काटा काढला असावा असा माझा आरोप आहे आणि तीच भावना ठाण्यातल्या असेल महाराष्ट्रातल्या असत्या त्या शिवसैनिकाची दिगे साहेब हे साहेब होते दिगेसाहेबांशी शिवसेना प्रमुखाच्या नात्यामध्ये काही विघ्न संतो, संतोष संतोषशी लोक ते असा प्रयत्न करत आहेत की दिगेसाहेबांचं आज शिवसेना प्रमुखाचं काही वितुष्ट होतं भांडण होतं कृपया अरे इतक्या ला। खालच्या धर्तीचं राजकारण करू नका ज्याने दैवत मानलं आहे शिवसेना प्रमुखाला ज्या शिवसेना प्रमुखांनी अनेक वेळा माझा आनंद माझा आनंद आहे हे अनेक वेळा सांगितलं त्या नात्यामध्ये ही असली घाणेरडी राजकारण तुम्ही टाकू नका जे आणखीन मला काही बोलायला लावू नका मी अनेक प्रकरणं नावानिशी उघड करण्याची ताकद ठेवतो जेव्हा वेळ येईल निश्चित जर कोणी जर आव्हान जर द्यायचा प्रयत्न केला तर त्याचं उत्तरही त्याच पद्धतीने देईल एवढं मात्र निश्चित आहे तुम्ही म्हणताय खून झाला आणि ज्या लोकांना भीती वाटत होती की बाळासाहेब त्यांना मोठ्या पदावर बसवतील ती लोक कोण आहे त्यांची नावं तुम्ही का नाही घेत ती लोक आता शक्य है आहेत <coughs> आजही काही लोक एक तर गेले परंतु आजही काही लोक जे आहेत त्या ह्याच पद्धतीचं राजकारण आजच्या घडीला सुद्धा करतायत आजही त्याच पद्धतीचं राजकारण करण्याची त्यांची मानसिकता आहे आप आपल्यापेक्षा कोणी मोठं होता कामाने नये ही स्ट्रॅटेजी आखणारी आजही ती लोक त्या पक्षामध्ये आहेत हे सर्वांना माहिती आहे आणि सर्वजण आहे। जाणून आहेत इथं मोठं होणारं चालत नाही तर पाय चेपणारा चालतो मग ते कोणीही असो आमचा जे जे कर करा म्हणणार जो म्हणेल तो त्यालाच आम्ही बरोबर ठेवू ही एक मानसिकता निर्माण झाली त्यांना आता शिवसैनिक आणि आपण एक नातं जोडायचा आता त्यांचा कोणताही उद्योग नाही त्यांना फक्त आपली दुकानदारी कशी चालेल यावर त्यांचं लक्ष आहे सिंग साहेबांच्या मृत्यूबद्दल बोललं की एका घराण्यावर शंका जाते हे आधीपासूनच सत्य आहे हे असताना सुद्धा तुम्ही एवढं फ्री रडतपणे बघताय तुम्हाला भीती वाटेल भीती काय वाटायची शिवसेना प्रमुखाने सांगितलेलं त्यांची शिकवण आहे आम्हाला ओटात एक पोटात एक ठेवायचं नाही कधी स्पष्टपणे बोला ना काय बोलणार आहे आमचा जीव घेतील मारेकरी पाठवतील आम्हाला कधी आमच्याकडे मारेकरी पाठवले असं म्हणायचं का अहो अनेक अनेक वेळेला वा, आम्हाला धमके येतात परंतु आम्ही त्याची कधी वाच्यता केली नाही आम्हाला संरक्षण द्या असं कधी म्हणलेलं नाही आज आम्ही राहू उद्या ना राहू परंतु आम्ही झुकणार नाहीत आम्ही लाचार नाहीत आम्ही लाचारी जीवन जगणारे लोक नाहीत हेच आम्ही वारंवार सांगतोय आणि ती लाचारी आम्ही पत्करली नाही म्हणून पत केलेला हा उठाव होता वेगळे लोक आजही सक्रिय आहेत त्याची परिणिती आहे का की शिवसेनेचा मोठा गट बाहेर गेला तोच तो परिणाम झाला तोच तो परिणाम झाला जे जे मी जे काही नावं घेतलीत मग त्यात नारायण राणेसाहेब साहेब असतील त्यात राजसाहेब असतील त्यात भुजबळ असतील अनेक लोक जे काही पक्ष सोडला ना यांना शिवसेना प्रमुखांनी मोठं केलं होतं परंतु काही लोकांनी ते सहन झालं नाही आणि याचा इतिहास सर्वांना माहिती आहे त्यांना त्यांना आजही त्या गोष्टीचा पश्चाताप होतो आम्ही शिवसेना सोडायला नको होती परंतु एवढे काही स्पीड ब्रेकर का त्याच्या रस्त्यात टाकले गेले की आता तुम्हाला मातोश्रीमध्ये दे येऊ देत नाही असे म्हणणारे लोक जे होती त्यांच्या त्यांना वैतकून गेलेली म्हणून मी वारंवार सांगतो ते गेलेले लोक सुद्धा कोणीही शिवसेना प्रमुखाच्या विरोधात ब्रश शब्द सुद्धा काढलेला नाही आणि आजही तुम्हाला सांगतो जो शिवसेना प्रमुखाच्या विरोधात बोलेल ना त्याचं ते कानफाडात मारण्याची ताकद आमच्यामध्ये आहे जी संघटना चालवतात त्यांच्यामध्ये नाही पण आमच्यात आहेत असा जर वेळ आला ना ते बाकीचे पळतील पण आम्ही लढू एवढं मात्र निश्चित बंडाच्या वेळेस तुम्ही फार जवळ होता सगळ्या गोष्टींमध्ये दिघे पॅटर्न जो आहे एकनाथ शिंदे साहेबांसोबत सुद्धा वापरला जाणार होता अशी बरी चर्चा त्याच्यात काय तुम्ही त्या प्रोसेस मध्ये बोलतात दिलं होतं ना नक्षलीसच्या धमक्या शिंदे साहेबला कशाच्या माध्यमात देतात कोण देत होतं धमक्या मग जेव्हा पोलिसांनी झेड प्लस यांना सुरक्षा दिली पाहिजे असं जेव्हा स्वतः रिकमेंड केलं त्या फाईलीवर सही का केली नाही काय कारण होत आपला एक सहकारी जो गडचिरोलीमध्ये लढतोय जो नक्षलीशी सामना करतोय त्याच्या धमक्या येत आहेत पत्र येत आहेत माणसं येत आहेत तरी त्याने झेडपल्याची सुरक्षा नाही <coughs> काय फरक पडला असं तुम्हाला परंतु तुम्हाला त्याला शहीद करायचं होतं परंतु ते एकनाथ शिंदे होते ते ह्या सर्व डावप्याच्याला ओळखून होते आणि ज्या पद्धतीने ते स्वतः उभे राहिले अहो या सगळ्या लढायातून गेलेले हे आम्ही शिवसैनिक आहोत म्हणून आम्हाला भीती वाटण्याचं काही कारणच नाही थोडा खुलासा करा की तुम्ही बोला की शिंदे साहेबांना शहीद करण्याचा प्रयत्न होता जेड प्लस सुरक्षा ना याचा अर्थ शिंदे साहेबाला शहीद करण्याच्या मार्गावर नेऊन उभं करणं असा त्याचा अर्थ होतो राणीने शिवसेना सोडल्याच्या नंतर त्यांना देखील होतं राणे साहेब असतील आम्हीच हल्ला केला होता ते मंत्री असताना अहो जेव्हा राणे साहेबांनी पक्ष सोडला त्या टायमाला त्या कणकवलीमध्ये आम्ही होतो हे सगळे पळत होते लांब लांब बुथवर बसायला माणसं नव्हते कणकवली पोलीस स्टेशन मध्ये आम्ही राडा केलेले लोक आम्ही आहोत आम्हाला तिथं जागा मिळत नव्हती हो आम्ही कुडाळा जाऊन राहायचो परंतु भावनेच्या याच्यामध्ये जाऊन शिवसेनाप्रमुख आमच्या पाठीशी आहेत आम्ही काही करायला तयार होतो परंतु जे राणेसाहेब इतकं झाल्यानंतरसुद्धा शिवसेना प्रमुखाच्या विरोधात कधीही एक शब्दही वाईट बोलले नाहीत हे कालांतरान जेव्हा आम्हाला कळालं की त्यांचा त्यांच्यावर काय डाव साधला गेला होता त्या टायमाला वाईट वाटलं चांगला असलेला माणूस आपण ज्याने शिवसेना उभी करताना एक चेंबूर सारख्या इतक्या मोठ्या पदावर जात असताना जे संघटनेसाठी केलं त्याची सुद्धा दखल या बाकीच्या घेऊशी वाटली नाही ती शिवसेना प्रमुखांनी घेतली होती म्हणून मुख्यमंत्री सारख्या पदावर सुद्धा त्यांना बसवलं होतं हे नाकारून चालणार नाही आता बहुचर्चित दसरा मेळावा जवळ येतोय आणि दसरा मेळावा हा शिवाजी पार्कवरच होणार याविषयी शिवाजी पार्कवर हो आझाद मैदानावर हो लोकांना आमची भूमिका कळाली आहे हे जे जे वारंवार मिंदे खोके असे जे बोलत होते ना त्यांना सुद्धा लोकांनी त्यांची जागा दाखवलेली म्हणून आता मेळावा कुठे घ्यायचा हे शिंदेसाहेब ठरवतील आणि त्या मेळाव्याला लाखो लोक येतील आता माघार नाही परंतु दसरा मेळावा हा दणदणीत माननीय शिवसेना प्रमुखाच्या विचाराचं सोनं त्यांनी दिलेले विचार मांडण्यासाठी होईल हे निश्चित विधानसभेच्या निवडणुकीसाठी भाजपच्या सर्वनुसार पस्तीस ते चाळीस जागा पस्तीस चाळीस आमदार जागा शिंदे यांच्या पक्षाचे पंचवीस आमदार गुलाबी गायकचे आणि दहा ते बारा आमदार निवडून येणार अशी रोहित पवार यांची टीम आता आम्ही केलेला सर्व किंवा सर्वे किंवा भाजपने केलेला किंवा शिवसेनेने केलेला किंवा राष्ट्रवादीने केलेला आता हा आमचा सर्व्हे आमच्याकडे दे ना आमच्या सर्व्हेमध्ये तुम्ही डोकून कशाला पाहता तुमची युती होते का नाही हे पहिले लोकांना सांगा त्या उभाठा गटाला किती चकरा मारायला लावणार आहे आता किती देवांची विनवणी करणार आहे राहुल देव सोनिया देवी इकडे बसलेले बजरंगबली शरद पवार साहेब यांच्या सगळ्याच्या घरी आता पोरासहित सगळेजण चक्रा मारत मारत आहेत त्यांची पहिले तुम्ही काळजी घ्या ज्यांना तुम्ही सर्वसामान्य माणसापासून दूर लोटल सत्तेची खुर्चीची उब दाखवून जो पक्ष तुम्ही फोडला त्याच्याकडे लक्ष द्या आमच्या सर्वची तुम्ही चिंता करू नका आमचा व्यवस्थित जागा वाटप होईल आणि आम्ही माहिती म्हणून लढवून लढणार आहोत नागपूरमध्ये आश्वा पुतळ्याचं अनावरण उद्धव ठाकरे यांनी केलं त्यावेळेस संजय राऊत म्हणाले की ज्या राज्यातील ऐतिहासिक वास्तू आदांडे जातील आणि मुख्यमंत्री फक्त बघत राहते संजय राऊत महापुरुषांच्या पुतळ्याचं काय होईल त्याची चिंता तुम्ही करू नका फक्त एवढं तुम्हाला विनंती आहे हात जोडून मातोश्री सारखी पवित्र वास्तू ही तुम्ही आदरणीकडं किंवा शरद पवार कडे गहाण टाकू नका अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवर जितेंद्र आव्हाड यांनी एक ऑडिओ क्लिप व्हायरल केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी बरेच केलं की अक्षय जाणून बुजून केलेला हा कट आहे तो कट आहे आहे हत्या ती पोलीस तपासात दिसेल परंतु जितेंद्र आव्हाडला सुद्धा सांगणार राहील बंडखोर नेता म्हणून तुमची इमेज आहे तो अक्षय पाटलाचा फोटो स्टेजवर ठेवा आणि लोकांकडे मते मागा तुम्हाला झाले त्यांनी केलेल्या अत्याचाराची काही घेणे देणं नाही ज्यांचं घर उद्ध्वस्त झालं त्यांच्याशी घेणे देणं नाही टीका करायला तुम्हाला जर त्याची गरज पडत असेल तर मत मागायला सुद्धा त्यांचा वापर करा लोक तुम्हाला जोड्याने मारल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र निश्चित आहे वर्षावर रात्री झाली बाएटक बैठकीमध्ये जागा जाहीर करण्यापेक्षा ज्या जागेवर जास्त नाराजी आहे वाद आहे त्या ठिकाणी समजूत काढण्यावर एकमत झालं असं काही झालं राज्यपाला मग जे काही जागा प्रॉपर जे जा आहेत ज्याच्यामध्ये कोणताही वाद नाही आहे त्या जागाच्याबद्दल तर चर्चा होण्याचं काही कारण पण नाही त्या जागेमध्ये एखादी दुसरी जागा चुकून एखादी दुसरी जागा जर वाटत असेल तर ता चेंज करायचं इंटरचेंज करायचं तर तेवढा निर्णय फक्त वरिष्ठ नेते घेणार आहेत परंतु उर्वरित ज्या सगळ्या जागा आहेत त्याच्यामध्ये त्यांचे वाटप कसं करायचं किंवा कुठं कुठं काय काय होण्याची शक्यता आहे याचाच निश्चितच त्या ठिकाणी चर्चा ही झालेली आहे आणि स्मूथली ज्याला म्हणतो हे जागेचं जागा वाटप झालं पाहिजे कार्यकर्त्याची असलेली मागणी कार्यकर्त्याचं असलेलं मत किंवा तिथलची असलेली परिस्थिती सर्वेचे आलेले सर्व रिपोर्टसुद्धा हे सर्वच चर्चा चे हे वरिष्ठ नेते करतायत म्हणून कोणतंही रिस्क न घेता हे महायुतीचं जे सरकार आहे ते येण्यासाठी हा सर्व ग्रहपाठ म्हणा त्याला अभ्यास म्हणा हे लोक करून हे सत्ता आणतील एवढं मात्र निश्चित आहे सरकारच्या नेहमी योजनामुळे महाराष्ट्र आर्थिक दबावाला सामोरे जात आहे असे वित्त विभागाचे म्हणणे आहे महाराष्ट्र सरकारला आर्थिक दबावाचा सामना करावा लागत आहे निश्चित आहे लोड पडतो एखादी योजना जेव्हा आपण आणतो त्या टायमाला एक पटरीवर चाललेलं जी काही गाडी असते त्याच्यामध्ये थोडासा लोड वाढतोच ना ही जबाबदारी सरकारची आहे सरकार ते घेत आहे सरकार त्याचं नियोजन कसं करायचं हे ठरवणार आहे एखादी घोषणा करायची अंमलबजावणी हो करा सुद्धा त्याची झाली पाहिजे प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे हे सरकार नाही आहे किंवा निवडणुकीमध्ये दिलेलं हे जुमला सरकार नाही आहे हे जे काही होईल जे काही करता येईल तेच करणार आहे सरकार आहे म्हणून आर्थिक भार कसा तो निपटून काढायचा याबद्दल सुद्धा सर्व चर्चा किंवा त्याच्याबद्दलची योजना आखणी या सरकारने केलेली आहे अजित पवार यांचे कामदार आहेत त्यांनी नगरपालिकेच्या सीईओ महिला सीईओला फोन लावून धमक्या दिलेल्या <coughs> आहेत एखाद्या अधिकाऱ्याला दरडाऊन बोलणे हे तर ठीक आहे पण शिवीगाळ ही करू नये लोकप्रतिनिधी जर शिवीगाळ केली तर त्याचा इतर कार्यकर्त्यावर सुद्धा परिणाम होतो म्हणून याशा गोष्टीमध्ये थोडीशी दक्षता घेतलेली कधीही चांगली असते दसरा दसरा मेळाव्यात आता सगळ्या पक्षाची एक रूट परंपरा झालेली आहे त्यामध्ये एक मेळाव्याची पुन्हा भर पडते मनोजरंग पाटील हे नारायणगडावर फार मोठा मेळावा घेऊन आपल्या समाजाची ताकद दाखवण्याचा विधानसभेच्या तोंडावर प्रयत्न करतो नाही ज्यांनी त्यांनी त्याचा त्याचा प्रयत्न आहे पंकजताई पण मेळावा घेते आम्ही पण मेळावे घेतो उभाठागड बी मेळावे घेते गेल्या वेळेला तर शरद पवार साहेबांनी सुद्धा मेळावा घेतला म्हणून जरांगी पाटलांनी मेळावा घेतला की त्यांचा त्यांचा असलेला तो अजेंडा आहे आणि त्यांनी तो राबवला तर त्यात गैरसुद्धा काही नाही त्यांनी घेऊ नये असं म्हणायचं का घेतला पाहिजे घ्यावा ज्यामुळं एक त्यांचं जे काही आंदोलन आहे त्या आंदोलनाला त्यांना वाटत असेल मजबूती मिळते तर त्यांनी मेळावा घ्यायला काहीच हरकत नाही अमित शहानी सांगितलं होतं भाषणामध्ये की आम्हाला आंदोलन हाताळण्याची सवय आहे तर त्याच पद्धतीनं हे आंदोलन देखील तसंच हाताळलं जाऊ शकतं असं अमित शहा म्हटल्याच्या नंतर जरांगींनी त्यांना धमकी दिलेली आहे अशा पद्धतीनं जर हे आंदोलन हाताळलं नाही केलं तर तुम्ही तसा, के। तसा प्रयत्न केला तर अमित शहाचं राजकीय एन्काउंटर होऊ शकतं भाजप चा, असं नाही आहे अमित शहाने जे काही स्टेटमेंट केलेले आहे की गुजरातमध्ये जे काही आंदोलन मोठ्या प्रमाणात चाललं होतं ते आंदोलन ज्या व्यवस्थितपणे त्यांनी हाताळलेलं आहे म्हणजे समाजा समाजामध्ये भांडण नको आणि आंदोलनकाला त्याच्या ज्या काही मागण्या असतील किंवा त्यांना जे काही द्यायचं असेल ते शांतपणे दिलं गेलं पाहिजे ते कायद्याच्या चौकटीत बसून म्हणून त्या पद्धतीने त्यांनी ते केलेलं वक्तव्य आंदोलनाला चिरडणं किंवा त्याच्यावर गोळीबार करणं किंवा त्या सगळ्याला जेलमध्ये टाकणं हा त्याचा अर्थ होत नाही त्याचा अर्थ होतो आहे की दोन्ही समाज असतील किंवा तो जो काही आंदोलन कर, करते असतील त्यांच्याशी समंजाशी भूमिकेत चर्चेतून हा प्रश्न सोडवावा आणि हे आंदोलनच्या आउटपुट काय तर त्यांना मिळालेला न्याय याच भावनेतून त्यांनी केले ते वक्तव्य होतं अजितदादांच्या सभेला पैसे देऊन लोक आणले जातात असं जितेंद्र आव्हाडांनी व्हिडिओ ट्विट केलं आणि त्यांनी असं म्हटलंय की अजितदादा गुलाबी झाले असले तरी लोक सभेला येत नाही पैसे द्यावे लागतात अजित दादा काय करतात अजित दादा का सभा घेतात अजित दादा कुठं फिरतात हे जितेंद्र आव्हाडाला काय गेले आहे जितेंद्र आव्हाड हा शरद पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा संजय राऊत झालेला आहे म्हणून त्यालाही सुद्धा त्याच्याशिवाय बोलल्याशिवाय त्यालाही त्याची दुकानदारी चालवता येत नाही आता हा नवीन एक संजय राऊत शरद पवार गटामध्ये निर्माण झालेला <coughs> <coughs> आहे मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये मुंबई आणि त्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आली अशा याचिका दाखल केल्याने काही होत नाही मुख्यमंत्र्यांनी आजपर्यंत महाराष्ट्राच्या सगळं सगळ्यांनी पाहिलेलं आहे मुख्यमंत्री अत्यंत संयमानं आणि शांततेने बोलतात कुणाचं पाठराखण करण्यापेक्षा माझा कामावर विश्वास आहे हे सांगणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राने प्रथमतः पाहिलेला आहे म्हणून मी टिकीला टिकीने उत्तर देत नाही तर कामातून उत्तर देतो असं म्हणणारा मुख्यमंत्री सर्वसामान्याच्या समोर जाणारा मुख्यमंत्री सर्वसामान्यांना भेटणारा मुख्यमंत्री कार्यकर्ते शिल्पी काढतात त्याच्याबरोबर असा असलेला मुख्यमंत्री लाडकी लाडक्या बहिणीचा भाऊ असा असलेला मुख्यमंत्री हे अशा असलेल्या व्यक्तिमत्वाचं हायकोर्टात का जा सुप्रीम कोर्टात का त्याला दाद मिळणार नाही गुलाबी गॅन दहा बाराच्या पुढे आणि शिंदेचे तीसच्या पुढे जाणार नाहीत असं रोहित पवार म्हणतात रोहित पवार स्वतः निवडून येते का त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आपल्या बुडाखाली काय जळतं हे न पाहता इतर इतरच्या घराला आग लावण्याचा प्रयत्न करू नका जामखेड मध्ये तुमची असलेली परिस्थिती त्याच्याकडे पर लक्ष द्या राजकारणामध्ये इतके श्रेष्ठ झालेले नाहीत की तुम्ही कोणत्या पक्षावर टीका करावी म्हणून <coughs> जरी वारसा काही असला तरी तुम्हाला तो अधिकार प्राप्त झाला नाही काही आणखीन एक दोन टम काढा निवडून आल्या तर आणि मग यावर भाष्य करायला मोकळेवासने पस्तीस ते मागणी केली आहे त्याचा सर्वांचा निकाल ह्या आठ दहा दिवसात लागेल बच्चूकडू बोलत आहे ना तिसरी आघाडी त्याचा पक्ष त्याला स्टेबलिस्ट करण्यासाठी किंवा त्याला वाढवण्यासाठी हे सगळं बोलावं लागणार आहे त्यांनी त्याच्या पद्धतीचा प्रयत्न तो करतोय आणि त्याच्या प्रयत्नाला आपण का खिळ घालायची जे काही होईल ते होईल निवडणूक आहे या रनागणामध्ये जो जिंकेल तो बादशाह आणि मग यासाठी जास्त काळात वाट पाहावं लागणार नाही निवडणूक आयोगाने कालच सांगितलं की सव्वीस तारखेच्या आतमध्ये नवीन सरकार स्थापन होणार आहे म्हणून ज्याला ज्याला दंड ठोपलून मैदानात मा, यायचं त्यांनी यावं आणि चांगल्या पद्धतीने निवडणूक लढून निवडून यावं सर्वांना आमच्या शुभेच्छा आहे मुख्यमंत्र्यांचे पोस्टर जे लागलेले त्याच्याकडे बरीच चर्चा सुरू आहे एक कॉमन मॅन सर्वसामान्यांचं मुख्यमंत्री पोस्टर आहे दुसरं मराठा सरदार म्हणून सुद्धा एक पोस्टर लागलेलं आहे आणि यामध्ये महत्वाची गोष्ट आहे की आता प्रसिद्धीसाठी सर्व पक्षामध्ये स्पर्धा लागली मुख्यमंत्र्यांनी शहरातील बुक करून ठेवलेले भाजपाला असं नाही निवडणुकीची एक स्ट्रॅटेजी असते आपल्या पक्षाचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी प्रसिद्धी किंवा प्रचार कसा करायचा ही रणती प्रत्येक पक्षाने आखलेली असते तुम्ही जर पाहाल तर प्रत्येक शहरामध्ये मग तो पुणे असेल नाशिक असेल मुंबई असेल ठाणा असेल सगळे ठिकाणी सगळ्याच पक्षाचे बॅनर लागलेले असतात आणि हे क्रमप्राप्त म्हणा किंवा त्यांचे पक्षाचा असलेला विषय म्हणा तो त्या पद्धतीने ते करतात म्हणून मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे कि पोस्टर किंवा स्वतःचे कि त्यांचे पोस्टर कोणी लावले असतील तर हा प्रचाराचा किंवा पक्षाच्या संघटनेचा बाब आहे आणि त्यात काही गैरसुद्धा आम्हाला वाटत नाही मराठा सरदार म्हणणं याचा अर्थ असं होतो की या सर्व आपण सर्व मराठी आहोत या मराठा महाराष्ट्राचा सरदार त्याला मराठा सरदार म्हणतात आणि तर त्या सरदारच्या भूमिकेत आज एकनाथ शिंदे साहेब आहेत कारण की ते राज्याचे प्रमुख आहेत आणि सर्वांना न्याय जा, द्यायची भूमिका ज्याच्यामध्ये असतात त्याला सरदार म्हणतात त्या त्या सरदारला आज महाराष्ट्राची जनता आज डोक्यावर घेते कॉमनमॅन म्हणून पण त्याची सिनियर मॅन तर आहेच ना चला तुम्हाला मुख्यमंत्रीची भेट घालून देतो मी घालून देतो पहिलं मुख्यमंत्र्यांच्या गाडीला मी हातही लावू शकत नव्हतो भेट घालणं तर दूर आम्हाला आम्हालाच भेट मिळत नव्हती तर त्यांना काय देणार परंतु हा कॉन्फिडन्स का जागा झाला या कॉन्फिडन्स मागचं कारण काय तर माझा मुख्यमंत्री सकाळपासून ते रात्री तीन आज वाजू का चार वाजू हा सर्वांना भेटतो हे त्याच्या मागचं उघड गुपित आहे आणि आता तीच अवस्था बाकीच्याची झालेली आहे की जी चुकी आपण केली त्याचे परिणाम ते भोगत आहेत जे काम शिंदेसाहेब करतायत त्याचं प्रमाणपत्र चांगलं कामाचं चा प्रमाणपत्र लोक त्यांना देत आहेत सत्तेचं परिवर्तन <coughs> <पावर> <coughs> नेमकी सत्ता कोणाची येते हा प्रश्न त्यांना विचारा शरद पवार जेव्हा बोलतात त्या टायमाला त्याचे अनेक अर्थ निघतात म्हणून शरद पवारांनी हे नाही सांगितलं की महाविकास आघाडीची सरकार सा, येणार आहे त्यांनी हे नाही सांगितलं की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनणार आहे त्यांनी हे नाही सांगितलं की काँग्रेसचा सा मुख्यमंत्री बसेल म्हणून त्यांनी हे नाही सांगितलं की राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री बनवून त्यांनी हे सांगितलं सत्ता की सत्ता परिवर्तन दोन महिन्यानंतर होणार आहे आणि निवडणुकीच्या नंतर सत्ता परिवर्तन हे होत असतं आणि येणार सर, सर, सरकार हे ये माहितीचं येणार आहे हे ये त्यांना सुद्धा माहिती आहे मुख्यमंत्री बॅनर लागतात तसंच रोहित पवारांचे लागायला लागले की भावी मुख्यमंत्री म्हणून रोहित पवार आता पवार कुटुंबियामध्ये सर्वात छोटा त्याला मानलं जातं म्हणून त्याचे बॅनर लावले त्याच्यापेक्षा जर कोणी छोटा असेल तर त्याचे बॅनर उद्या लागतील ही बॅनर लावण्याची स्पर्धा जी आहे ना हे स्वतःला मोठं करण्यासाठी काही लोक कार्यकर्त्याला बॅनर लावा लागतात सांगतात माझे बॅनर लावा <coughs> कुठं आहोत ते कधी चिंता करत नाही परंतु स्वप्न मोठे पाहतात या स्वप्न पाहणाऱ्याला स्वप्नामध्येच राहू द्या त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत <coughs> संजय राऊत म्हणतात की आमचं सरकार येऊ द्या सर्वांचा हिशोब करणार संजय राऊत काही येण्यासारखा बडबड करतो संजय राऊत अहो तुमचं सरकार येईल कधी तुम्हाला आता सिल्वर बोक हीच तुमची मातोश्री त्याच्या भोवती जरी चक्रा मारल्या तर तुम्हाला सत्यत आल्यासारखं वाटेल ओके <ख़ाथा> अरे बापरे झाले रे बाबा